या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू.
सोलापूर येथील बंजारा समाजातून आलेल्या स्वाती राठोड यांनी IAS परीक्षा उत्तीर्ण करत केरळमध्ये सहाय्यक जिल्हाधिकारी, असिस्टंट कलेक्टर म्हणून नियुक्ती मिळवली आहे. त्यांचा हा प्रवास जिद्द, मेहनत आणि संघर्षाचं प्रतीक असून वंचित समाजातील विद्यार्थ्यांसाठी ही एक प्रेरणादायी वाटचाल ठरली आहे. विविध क्षेत्रातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. स्पर्धा परीक्षा म्हणजे कष्ट आणि जिद्दीची कहाणी. कुणा अधिकाऱ्याला प्रेरणास्थान मानून सुरू केलेला प्रवास, जिथं स्वतःला लाखो विद्यार्थ्यांसाठी प्रेरणास्थान बनवून थांबतो, त्याला UPSC म्हणतात. गेल्या काही वर्षात UPSC परीक्षेतून स्वतःला सिद्ध करणाऱ्या ग्रामीण भागातील युवकांचा टक्का वाढलाय. परिस्थितीशी दोन हात करत हे विद्यार्थी आपलं आणि कुटुंबाचं स्वप्न पूर्ण करत आहेत. सोलापुरातील स्वाती राठोड या विद्यार्थिनीच्या यशाची अशीच कहाणी आहे. परीक्षेतील यशामुळे स्वातीने स्वतःचे स्वप्न पूर्ण करत आईवडिलांच्या कष्टाचे चीज केलाय. कारण रस्त्यावर गाडा लावून भाजी विकणाऱ्या आईवडिलांची कन्या आता सनदी अधिकारी बनली आहे. त्यामुळे सोलापूरची स्वाती आता स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या लाखो तरुणांचं रोल मॉडेल बनली आहे. स्वातीच्या वडिलांनी सुरुवातीला मुंबईत मजुरीचं काम केलं, मात्र कुटुंबासमवेत मुंबईत राहणं अवघड बनत असल्याने त्यांनी सोलापूर गाठलं. सोलापुरात गाड्यावर भाजी विक्री करून उदरनिर्वाह केला. त्यातूनच आपल्या मुलांचे शिक्षण पूर्ण केलं. वडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवून स्वातीनेही UPSC परीक्षेत बाजी मारली आहे. तिने आपल्या आईवडिलांच्या कष्टाचं चीज केलं आहे. स्वातीचे आईवडील सोलापुरातील विजापूर रोड राजस्व नगर येथे राहतात. ज्या परिसरात ते राहतात त्याच परिसरात आईवडील दोघेही मिळून गाड्यावर भाजी विक्री करतात. स्वाती राठोड कुटुंबासोबत सोलापुरातच राहते. मात्र आर्थिक अडचणीमुळे साहजिकच छोटंसं घर असल्याने अभ्यासात अडथळा निर्माण व्हायचा. त्यामुळे तिच्या वडिलांनी पोटाला चिमटा देऊन मुलीला पुण्यात भाड्याने रूम करून दिली, ज्यामुळे स्वातीला अभ्यास करणं सोपं झालं. तिथूनच तिने UPSC परीक्षेचा अभ्यास केलाय. त्यानंतर ती सोलापुरात परतली. अखेर तिच्या आणि आईवडिलांच्या कष्टाचं चीज झालं आणि भाजीवाल्याची लेक सनदी अधिकारी होऊन मॅडम बनली आहे.